दूर शहर पेटलेलं, मध्ये समुद्र, शहर तगमगत उभं, जणू त्यानं आयुष्यात कधी स्वप्नच पाहिलं नसावं. निऑन साईनचे हात उंचावून ते भीक मागत होतं स्वप्नांची. हे शहर इतकं अनाथ पोरकं, गाड्यातनं फिरणारे त्याचे खुजे आईबाप विझून गेलेत, पुसून गेलेत त्याच्या आयुष्यातून. नको माझ्याकडं येऊ नको, माझ्याकडं स्वप्न आहेत, पण त्यांना जमीन नाही. तुझ्याकडं जमीन आहे, पण कोण मशागत करणार त्याची? तुझ्या शरीरावरून सरपटणारी माणसं तुझ्या पापण्या कुरतडून खाऊन टाकतील ती स्वप्न, किंवा वॉल हँगिंगसारखी अडकवून ठेवतील घरात. शहरानं मान हलवली. निऑन साईनचे रस्ते कुत्सितपणे हसले. लांबरुंद जीवनी फाकवत. सगळं असह्य झालंय. शहर पावलं टाकत हळूहळू समुद्राजवळ जातंय. पावलं बुडाली, लाटा वाढल्या, माझी स्वप्न निरर्थक हलू लागतात, जणू त्यांना कुणी फाशी दिलंय. मी माझे डोळे काढून ठेवू का? शहरांच्या आत्महत्या बघून डोळे थकून गेलेत.